माननीय अध्यक्ष महोदय, सदर 293 वर चर्चा करताना सन्माननीय सदस्य
तुम्ही बोला.
किरण लहामटे आणि श्री प्रवीण दटके या दोघांनी आपापली मतं आणि अन्य सदस्यांनी आपली मतं या ठिकाणी सदर 293च्या विषयात सांस्कृतिक कार्य विभाग या विषयावर मांडली.
पुरवण्यावर पुरवण्यावर तुम्ही बोललाय तुम्ही.
अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने या प्रस्तावामध्ये आपण सगळ्यांनीच त्याचं नोंद घेतली असेल की नागपूरचे भोसले राजघराण्यातील राजे रघुजी भोसले यांची तलवार ही लिलावात त्या ठिकाणी निघाली होती आणि त्याला भारतामध्ये आणि आपल्या महाराष्ट्र सरकारची मालमत्ता समजून ती पुन्हा आणण्यासाठीचा एक चांगला प्रयोग, चांगला त्या ठिकाणी प्रयत्न हा महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या प्रयत्नातून सफल झाला. आणि पहिल्यांदा अध्यक्ष महोदय या ठिकाणी याचा उल्लेख करावा लागेल की आपल्या इतिहासातली एक विरासत असलेली ही पराक्रमाची, आपल्या मराठ्यांच्या पराक्रमाची असलेली तलवार ही आपण पुन्हा एकदा भारतात आणण्यामध्ये आणि महाराष्ट्रात आणण्यामध्ये सफल झालेलो आहोत. अध्यक्ष महोदय, छत्रपती शाहू महाराजांच्या कारकिर्दीत रघुजी भोसले प्रथम 1695 ते 1755 हे मराठा सैन्यातील सेनापती होते. अध्यक्ष महोदय, नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापन हे त्यांनी त्या ठिकाणी केले आणि पराक्रम रघुजी भोसले यांनी कितपर्यंत दाखवला तर अध्यक्ष महोदय, बंगाल व उडीसापर्यंत नवाबाविरुद्ध लष्करी मोहिमा त्यांनी यशस्वी करून तो भाग सुद्धा मराठेशाहीत पादाक्रांत केला. शौर्यासाठी आणि युद्धनीतीसाठी त्यांना सेना साहेब सुभा ही पदवी सुद्धा छत्रपती शाहू महाराजांनी त्या ठिकाणी दिली.
मंत्री बनवले आहेत अजून कोणत्या?
धाडसी निर्णय करणे, शीघ्र निर्णय करणे, जलद गतीने कारवाई करणे आणि युद्ध कौशल्यही त्यांची त्या ठिकाणी असलेली खासियत होती. आणि अध्यक्ष महोदय, ज्यावेळेला आपल्या लक्षात आलं की 29 एप्रिल 2025ला त्या ठिकाणी सोतेबायस नावाच्या लंडनमधल्या एका लिलाव करणाऱ्या कंपनीने ती तलवार, ज्याच्यावर रघुजी भोसले यांचं नाव सुद्धा कोरलेलं आहे आणि त्या तलवारीची मूठ, वज्रमूठ जी आहे ती सुद्धा सोन्याची आहे आणि या युद्धामध्ये पराक्रमात वापरली गेलेली तलवार कदाचित त्यावेळेला ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून ज्या सगळ्या गोष्टी या भारतातून, महाराष्ट्रातून परागंदा झाल्या, नेल्या, चोरल्या, गेल्या, कुठलाही प्रकार असेल, त्यावेळेला ती गेली. त्या लंडनच्या लिलावात गेल्यावर आपण महाराष्ट्र सरकारच्या वतीने माननीय मुख्यमंत्र्यांचं, देवेंद्रजींचा मी विशेषतः उल्लेख करीन की त्यांनी या सगळ्याला ज्या गतीने परवानग्या मिळण्यामध्ये कार्यालयीन व्यवस्था उभा केल्या आणि त्या व्यवस्थेमध्ये प्रवीण चल्ला या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने त्या तलवारीला त्या ठिकाणी लिलावात बोली केली आणि अध्यक्ष महोदय, जवळजवळ 69,94,437 करासहित ही तलवार आपण त्या ठिकाणी आपल्या व्यवस्था माध्यमातून ती ताब्यात घेण्यासाठीची प्रक्रिया पूर्ण केली. अध्यक्ष महोदय, ज्या माध्यमातून या सगळा खरेदी व्यवहार लिलावाचा आपण केला तो लंडनमध्ये केला, ऑनलाईन सुद्धा प्रयत्न केला. त्या व्यवस्थेबरोबर प्रवीण चल्ला आणि सगळ्या व्यवस्थेबरोबर करारनामा आपला आता एक्सचेंज झाला आणि अध्यक्ष महोदय, त्यासाठीच्या खर्चास आपण 21 मे 2025 रोजी मान्यता सुद्धा दिली. आणि अध्यक्ष महोदय, आता कस्टम क्लिअरन्स, पॅकिंग, हाताळणी या सगळ्या बाबतीसाठी Star World Wide Group Private Limited या एजन्सीची नियुक्ती करून अध्यक्ष महोदय, मला या सदनाला सांगायला आनंद होतोय, फार फार तर ऑगस्ट 15च्या आधी, खरं तर जुलै महिन्यातच, पण ऑगस्ट 15च्या आधी आपल्या मराठ्यांच्या, मराठी माणसाच्या, महाराष्ट्राच्या पराक्रमाची साक्ष असलेली तलवार आपण सन्मानपूर्वक महाराष्ट्रात या भूमीमध्ये परत आणू आणि ती आपण सगळ्यांना त्या ठिकाणी दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.